ज्योती गायकवाड. अ, तुम्हाला आता मी अ, ही स्टोरी सांगते याचा अर्थ असा की संयुक्त राष्ट्रसंघाच्या अ, खास अ, राजदूत माझ्यासोबत आहे, अ, वृष्णी असं आहे त्या आणि या शिवजयंतीसाठी पुण्यात आल्यात. जिजाऊंची भूमिका त्या साकारतात आणि त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहे. मॉरिशसवरनं तू आली शिवजयंतीला, काय सांगशील?
अ, शिवजयंती फर्स्ट सर्वांना माझा सादर सप्रेम नमस्कार. अ, शिवजयंती माझ्यासाठी खूपच स्पेशल आहे, म्हणून मी यावर्षी मला अ, संधी मिळाली, अ, इकडे यायचं संधी मिळाली. मला जास्त मराठी येत नाही पण प्रयत्न करते.
तू छान बोलते.
<laughs> Thank you. आणि अ, यावर्षी मी शिवजयंतीमध्ये भाग घेणार. मी जिजाऊ मातेचा रोल पण करणार.
वा.
अम, आणि इकडे खूप शिकायला मिळतं आणि खूप अ, बघायला पण मिळत आहे आणि अ, माझ्यासाठी खूपच स्पेशल आहे हे सगळं.
अ, वृष्णी, अ, मॉरिशसमध्ये आपली महाराष्ट्राची परंपरा तू जपली, कारण तुझा पेहराव, तुझी नथ आणि तू जिजाऊ साकारणार आहेस. काय काय तयारी केली आहेस तू?
ऍक्च्युली मॉरिशसमध्ये आमचे अ, पूर्वज जे होते थोडंसं म्हणजे अ, एक small portion of the population इकडून मॉरिशसला गेले होते, म्हणजे महाराष्ट्राहून. म्हणून मॉ- मॉरिशसमध्ये अजून आपली मराठी कल्चर आणि ट्रॅडिशन अजून जीवित आहे.
जपलं जातं, वा.
आम्ही अ, ठेवलेलं आहे. आम्ही अ, गुढीपाडवा, महाराष्ट्र दिन, गणेश चतुर्थी हे सगळं साजरा करतो.
वा.
आणि अ, तिकडे आपण नऊवारी पण नेस अ, नेसतो आणि हे सगळं तयार आम्ही हे आमचं युजलच आहे. जेव्हा आमचं सण आहे वगैरे आम्ही स्पेशल मराठी पद्धतीने सग- सगळं करतो.
अ, तुझं नाव खूप युनिक वाटलं मला वृष्णी. अ, काय सांगशील, काय स्टोरी याच्या मागे?
ऍक्च्युली वृष्णी कृष्ण क्लॅन जे होतं ना त्यांचं वृष्णे वृष्णे क्लॅन, कृष्ण वृष्णे म्हणतो आम्ही म्हणतो त्यांना, तर तिकडून आलं महाभारतात.
वा, ग्रेट.
येस.
जिजाऊंच्या भूमिकेसाठी तू काय काय केलंयस?
ऍक्च्युली सगळं शिकवलं मला इकडे महेश दादा आहे, त्यांचं ते आम आमचं अ, आम्हाला ट्रेन करत आहे की कसं करायचं वगैरे.
हा.
आणि ऍक्च्युली मी जिजाऊ मातेचा खूपच मोठे फॅन आहे. काल मी रायगडला गेली होती आणि त्यांची तिच्या समाधीला पण गेली होती आणि आशीर्वाद पण घेतली, कारण मी तिच्या भूमिकेत थोडस हे करणार आहे.
नमस्कार करून आले सगळे.
तो मी गेली आणि आणि मला असं वाटते की कारण आमचं जे आहे ते पूर्वज इकडून गेले आणि मला ही संधी जिजाऊ जर पुणे मला जिजाऊच्या भूमिकेत एकदा अ, मला ही सुवर्ण संधी मिळाली म्हणजे परफॉर्म करायला, तेव्हा माझ्यासाठी I think या लाईफ टाईम मध्ये हे सर्वांत मोठी गोष्ट आहे.
हो हो
हे पण नाही की मी युनायटेड नेशन्स मध्ये काम करते, नाही, माझ्यासाठी हेच सगळ्यात सर्वांत मोठं आहे की मी जिजाऊच्या भूमिकेत.
नक्की. ओके, मला तुझ्या कामाविषयी ऐकायला आवडेल. संयुक्त राष्ट्रसंघामध्ये तू काय काय भूमिका करते, काय आहे तुझा रोल तिथे?
तिकडे मी मॉरिशस आमचं अम्बॅसेडर आहे आणि डिप्लोमॅट्स पण आहेत. आम्ही मॉरिशसला रिप्रेझेंट करतो आणि तिकडे खूपच विषयावर आम्ही अ, चर्चा करतो, डेसिजन्स घेतो.
ओके.
म्हणजे जसं की क्लायमेट चेंज आहे, अ, जसं की सी लेवल राईज, टेररिझम, हे सगळं विषय विषयावर येस आम्ही मॉरिशसला रिप्रेझेंट करतो.
हा, या सगळ्या विषयांवरती तुम्ही चर्चा करता. ग्रेट. मॉरिशस त्याच्या निसर्ग सौंदर्यामुळे ओळखलं जातं. अ, तिथले साईट सीन्स असतील, समुद्र असेल, या सगळ्यामध्ये त्याविषयी आम्हाला ऐकायला आवडेल.
ओ, मॉरिशस स्वर्ग आहे <laughs> ऍक्च्युली. तिकडचं खूपच वातावरण वगैरे, क्लायमेट आणि खूपच पीसफुल आहे, एकदम स्वर्ग आहे.
वा.
आणि जेव्हा तुम्ही मॉरिशसला येणार, तुम्ही बघणार की तिकडे आपण, कारण मॉरिशसमध्ये आमचे पूर्वज थोडंसं इंडियाहून आले, थोडंसं चायनाहून, युरोपहून, आफ्रिकाहून, हे सगळं एकत्र.
हम्म.
आणि जेव्हा तुम्ही मॉरिशसला येणार, जेव्हा आम्ही गणेश चतुर्थी साजरा करतो, आता नॅशनल फेस्टिवल सारखं झालं आहे की सगळेजण गणेश चतुर्थी साजरा करतात.
हो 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 हो.
आणि आता गुढीपाडव्याच्या दिवशी पण सुट्टी आहे, पब्लिक हॉलिडे. गणेश चतुर्थीच्या दिवशी पब्लिक हॉलिडे आहे.
वा.
आणि फर्स्ट मेला आम्ही महाराष्ट्र दिन पण साजरा करतो. आणि मॉरिशसमध्ये मॉरिशस मराठी फेडरेशन पण आहे तिकडे, आम्ही आमचं महाराष्ट्र भवन पण आहे तिकडे आणि दरवर्षी आम्ही साजरा करतो हे तीन मुख्य फेस्टिवल्स.
फेस्टिवल्स. हा.
पण आता काय झालं आहे, तिकडचं युथ भजनमध्ये पण खूपच इंटरेस्ट झाला.
वा.
आणि आता तिकडचं युथ आता त्यांना बाहेर किंवा रेस्टॉरंटमध्ये हे सगळं इंटरेस्टेड नाही आहे, कारण त्यांना त्यांना भजन कीर्तन, एक झाकरी जे आहे, झाकरी डान्स जे गणपतीच्या टाइमला करतो, ते पण आमच्या युथला एकत्र करतो.
हा हा. सो भजन कीर्तन आणि हा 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 हा.
जे लोकमान्य तिलकचे ड्रीम्स होते ना की या याद्वारे लोकांना हे होत आहे मॉरिशसमध्ये.
वा. लोकांनी एकत्र यायला हवं.
जेव्हा तुम्ही बघणार की त्यांना मोठ्या प्रमाणे हे सगळं खूपच एक्सायटेड होतात. Actually we look forward to असं की केव्हा येणार झाकरीचा दिवस किंवा भजन वगैरे, हे असं झालं आहे.
नक्की. पुण्यात येऊन कसं वाटतंय?
ओ, पुणे तर माझं घर आहे इकडे, कारण जेव्हा मी पुण्याला येते माझी घरची आठवण पण नाही येत, कारण I feel इतकं प्रेम करतात लोक आणि खूपच हेल्प करतात. आणि मला मला महाराष्ट्र कल्चर आणि ट्रॅडिशन खूपच खूपच आवड आहे.
नक्कीच नक्की.
तेव्हा काल मी आरतीला पण गेली होती कसबा गणपतीला. खूपच ते हे सगळं ट्रॅडिशन वगैरे मला मला हे माझं चार्जर आहे असं वाटते, कारण मी जेव्हा मी न्यूयॉर्कला राहते आता, पण मी रोज मिस करते की केव्हा येणार पुण्याला ना. मला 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 ऑपॉर्च्युनिटी मिळालं, मी मी आली. आम्ही सुट्टीला कुठेही जात नाही, पण मला जेव्हा मला पुणे हे हो, कारण मी फर्ग्युसन कॉलेजला होते.
महाराष्ट्रामध्ये पुण्यात यायला आवडतं. ओके.
हा, थोड्या वेळ इथून झालं, कारण मला शिष्यवृत्ती मिळाली होती तेव्हा मी पुण्याला आली.
सो तुझं कॉलेज इथून झालंय? हा.
आणि एकदा मला लावणी परफॉर्म करायचं होतं फर्ग्युसन कॉलेजमध्ये, मी कॉस्ट्युम घ्यायला घ्यायला आली होती.
ओके.
आणि त्यावेळी ते मला विचारलं की तुझा इंटरेस्ट आहे तर तुम्ही या, भाग घ्या इकडे.
हा.
आणि बारा वर्षांपूर्वी आणि तेव्हापासून आमचं एक नातं झालेलं आहे, माझी फॅमिली जसं आहे.
अच्छा. वा वा वा. Okay okay.
तेव्हा मी दरवेळी जर मला संधी मिळते की इकडे यायला, मी फर्स्ट मी इकडेच येणार.
हो ऋषी, तुमचा सगळा ग्रुप आणि तुम्ही मॉरिशसमध्ये मराठी भाषा जपण्याचं काम करता.
येस.
सो ही आपली भाषा विदेशामध्ये किती महत्वाची आहे किंवा आपलं संस्कृती किती महत्वाची आहे याविषयी तुम्ही सांगता.
येस, ऍक्च्युली काय आहे, भाषा हे एक व्हेकल आहे संस्कृतीसाठी.
Yes, yes.
जर तु, तु, तुम्हाला एक संस्कृतीला खतम करायचं आहे तेव्हा you just have to kill the language.
Language.
But मला असं फील होतं की everybody should know this. So आम्ही मॉरिशसमध्ये काय करतो, म- म- तिकडे मराठी स्पीकिंग युनियन पण आहे आणि स्कूलमध्ये, आणि जेव्हा मी होती अ, मराठी स्कूल, इव्हनिंग स्कूल म्हणजे अडल्टसाठी आणि यंग पीपल पण साठी सॅटर्डेला लाईक ओव्हर अँड अबव तुम्ही करा जे करायचंय, अंग्रेजी शिकायचं, हे सगळं करा, पण at least at the same time आम्हाला मराठी भाषे I think त्यांच्यासाठी काय, तेव्हा मी मॉरिशसमध्ये काय करते, कोरिओग्राफी पण करते.
Wow.
I do like dance, drama and all, कारण I think through these things you can explain, because when you're explaining की अ, असं करायचं on this lyrics, people get to understand, oh, this means this and that. So it's मला वाटते की खूपच महत्वाचं आहे भाषा. आणि जर मॉरिशसला, I think मॉरिशसच्या लोकांना माहिती आहे की I think हे गाणं आहे ना, ने मजसी परत मातृभूमीना सागरास प्राण तळमळला.
मातृभूमीला, येस.
अँड I थिंक आम्हाला फील होते हे सगळं की काय आम्ही दूर आहोत, पण what can connect us to to this place is just the language, is just the performance and everything.
हा हा. वा.
So especially the language. And I feel like I've seen lots of people, they feel really nice, like, oh, I know English and everything. Yeah, it's good. मला पण येते, पण मी मी स्वतः शिकली मराठी म्हणजे म्हणजे ऑन my own, कारण I feel की महत्वाचं आहे. आणि आता मी शिवाजीबद्दल पण I am trying to read.
बोलतोय, Yes yes.
So I think Puran पुरंदरेचं book आहे, मी मे बी एका दिवसात एकच पान अ, वाचणार.
हा हा. वाचू शकली, हा.
येस, कारण माझ्यासाठी थोडंसं अवघड आहे, पण इम्पॉसिबल नाही.
वा.
पण मी मराठीत घेऊन जाते अ, कारण मला ओरिजिनल वाचायचं.
वाचायला मिळतं.
हा, आणि मला मला माहीत नाही की what is then मी पुण्या लोकांची अ, ही प्रश्न I feel like asking की what what is the challenge for you to read the original? And also you see Shivaji महाराजांचा राजमुद्रा काय वर लिहिलेला आहे, you know, like his glory should go, you know, but how how will his glory go and uh, uh, you know beyond the ocean?
हो हो हो. Yes yes.
It's आम, आम, आमच्याद्वारे. जर आता आम्हाला मराठी येत नाही तेव्हा कसं करणार?
हा. यायला लागलं.
जर आम्हाला मराठी येत नाही तेव्हा how will we read?
खरंय.
You know, that's how, you know, misinformation also goes, because then you don't read the original text, you read something else and there's confusion. So read the original text and, you know, like these are the things that I feel should be done.
Arushi, अ, पुणेकरांना काय मेसेज देशील किंवा भारतीयांना एकूणच काय मेसेज देशील?
Okay. First, पुणेकरांना I would say that you, yes, Mauritius is heaven, But this is like for someone who's interested in culture and tradition, this is like heaven. And for me, I would give anything in the world to be here every day. So I really feel that I hope ki Punekar like you keep the spirit of Chhatrapati Shivaji Maharaj. It's not it's not about, you know, you can do whatever, but the spirit should be here. And जेव्हा मी इकडे कसबा गणपतीला येते आणि हे सगळं बघते आणि जसं जसं ते आरती करतात, ट्रॅडिशनल आरती वगैरे, आणि आप- आपणच आप- आपल्या ट्रॅडिशनल क्लोथ्समध्ये, हे आप- आप- आमची संस्कृती आहे. ओके, सो हे सगळं I think आम्हाला प्रिझर्व करायचं ते जबाबदारी, हे रिस्पॉन्सिबिलिटी I think पुणेकरांवर आहे.
आपल्यावर.
कारण you know कधी कधी पुणे कसं आहे, एक लाईट हाऊस, आमच्यासाठी एक लाईट हाऊस आहे. आपण मॉरिशसमध्ये दूर तिकडे राहून थो- आमचे थोडे थोडे करतो आम्ही, पण जेव्हा आम्ही थोडासा लॉस्ट होणार की आम्ही we're gonna look we're going to look in the direction of Pune and see, oh, तसं करायचं.
काय करतोय? हा, yes yes. कसं चांगलं आहे.
Okay, now, so if you don't do it, we will be also be lost, right? So I just hope that, you know, Punekar and everyone, you keep this culture, and then so that we also have some sense of direction and this dream of Chhatrapati Shivaji Maharaj, we can continue it, and it doesn't have, because that's the beauty of Chhatrapati Shivaji Maharaj.
Great, great.
It's like he is beyond time, you know, he's still there and he's alive in every, and why the reason we are talking is because we love him, you know, and that's why we're all here, that's why they're all here, that's why everybody's here.
Yes.
So I really hope that people will, Punekar will continue to celebrate, and not just Pune, I think now the entire country has started celebrating uh, Shivaji Maharaj, so his life and everything.
Shivjayanti.
And I really hope that everybody will join us and celebrate the life of such a great king that we have had the honor to have.
Yes. तुझा परफॉर्मन्स कुठे बघायला मिळणार आहे लोकांना?
Uh, इकडे uh, कसबा गणपती मन- हा, च्या- च्या समोर uh, we have put up a stage, so it's gonna be here, and I really hope that Pune's are going to come in great, you know, in big crowds and watch us. Yes.
So ही होती आपल्यासोबत रोशनी. ही मॉरिशसला रिप्रेझेंट करते संयुक्त राष्ट्र संघामध्ये. अ, मग त्या वेगवेगळे विषय असेल, एन्व्हायरमेंट असेल, कल्चर असेल, सगळ्याच गोष्टींना मांडते. पण हिला पुण्याशी खूप लोभ आहे आणि पुण्यामध्ये खास शिवजयंतीला आली आहे. शिवजयंतीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा आणि तू आमच्याशी बोलली त्यासाठी खूप खूप अ, धन्यवाद.
Yes. Uh, या इंटरव्ह्यू बद्दल uh, थोडं um, अनेक अनेक.